नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
छत्रपती संभाजी नगर हा महाराष्ट्राच्या मध्यवर्ती भागात असणारा जिल्हा आहे, जो मराठवाडा या प्रशासकीय विभागाचे मुख्यालयसुद्धा आहे. रस्तेमार्ग, ट्रेनमार्ग व हवाई मार्ग या तिन्ही वाहतूक सुविधेने युक्त असा हा जिल्हा महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून सुद्धा ओळखला जातो. छत्रपती संभाजी नगर हा जिल्हा मध्यवर्ती ठिकाणी असल्याकारणाने या जिल्ह्याच्या सीमा बऱ्याचशा जिल्ह्यासोबत लागल्या आहेत. जालना, बीड, जळगाव, अहमदनगर, नाशिक व बुलढाणा या जिल्ह्यासोबत छत्रपती संभाजीनगरच्या सीमा लागून आहेत. छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यात एकूण 9 तालुके आहेत. छत्रपती संभाजी नगर हा तालुका सोडून इतर 8 तालुक्यांचे अंतर हे पुढीलप्रमाणे आहे. छत्रपती संभाजी नगर खुलताबाद हे अंतर 24 किलोमीटर आहे. तर छत्रपती संभाजीनगरपासून सिल्लोड हा तालुका 64 किलोमीटरवर आहे. छत्रपती संभाजीनगरपासून कन्नड हा तालुका 65 किलोमीटरवर आहे. तर छत्रपती संभाजीनगरपासून वैजापूर हा तालुका 75 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. छत्रपती संभाजीनगरपासून पैठण 60 किलोमीटर अंतरावर आहे. तर छत्रपती संभाजीनगरपासून फुलंब्री हा तालुका 27 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. छत्रपती संभाजीनगरपासून गंगापूर हा तालुका 41 किलोमीटर अंतरावर आहे. तर छत्रपती संभाजीनगरपासून सोयगाव हा तालुका सर्वात लांब म्हणजेच 107 किलोमीटर एवढ्या अंतरावर वसलेला आहे. प्रत्येक तालुका मुख्यालय हे जिल्हा मुख्यालयाशी व इतर तालुका मुख्यालयाशी रस्तेमार्गाने वेल कनेक्ट आहे. तसेच तालुका मुख्यालय गावांशी रस्तेमार्गे जोडले गेले आहे. काही तालुक्यातील गावाचा अपवाद वगळता बरेचसे गावे ही रस्तेमार्गाने जोडली गेली आहेत. छत्रपती संभाजी नगर हा बऱ्यापैकी शहरीकरण झालेला जिल्हा आहे. प्रत्येक तालुका मुख्यालयाला मोठी बाजारपेठ तसेच सोयीसुविधा उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे मोठमोठी गावेसुद्धा या जिल्ह्यामध्ये आहेत. पर्यटनासाठी प्रसिद्ध असल्याकारणाने येथे बाजारपेठ व जाण्यायेण्याच्या सोयी चांगल्या डेव्हलप झाल्या आहेत. बीबी का मकबरा, अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, सिद्धार्थ उद्यान आणि प्राणीसंग्रहालय, दौलताबाद किल्ला, घृष्णेश्वर मंदिर, जायकवाडी धरण, औरंगाबाद लेणी यासारखी प्रसिद्ध ठिकाणे छत्रपती संभाजी नगर जिल्ह्यामध्ये आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड, सिल्लोड, पैठण, गंगापूर हे तालुके क्षेत्रफळाने इतर तालुक्यांच्या मानाने थोडे मोठे आहेत. तर खुलताबाद, फुलंब्री हे तालुके क्षेत्रफळाने थोडे लहान आहेत. सोयगाव हा अतिउत्तरेला व जळगाव जिल्ह्याला लागून असलेला तालुका पूर्व पश्चिम असा निमुळता पसरलेला आहे. फुलंब्री, खुलताबाद, गंगापूर, पैठण हे 4 तालुके जिल्हा मुख्यालयाला लागून आहेत. तर वैजापूर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव हे तालुके जिल्हा मुख्यालयापासून थोडे लांब अंतरावर आहे. एकदा हजर झाल्यानंतर जिल्हा मुख्यालयाला सहसा जाण्याची वेळ येत नाही. त्यामुळे जिल्हा मुख्यालयाचा फारसा विचार न करता आपल्या जिल्ह्यावरून जवळ पडणारा तालुका किंवा शाळा निवडण्यावर भर द्यावा.
पैठण हा तालुका छत्रपती संभाजीनगर जिल्हा मुख्यालयाच्या अतिदक्षिणेला असून तो 60 किलोमीटर अंतरावर आहे. पैठण तालुका आपली सीमा जालना, बीड व अहमदनगर या जिल्ह्यांशी शेअर करतो. पैठण हा बऱ्यापैकी शहरीकरण झालेला तालुका आहे. इथे आरोग्य व शिक्षणाच्या चांगल्या सोयी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर पैठणमध्ये बिडकीन, आपेगाव, ढोरकीन, बालानगर यासारखी काही मोठी गावे आहेत. तालुका मुख्यालयापासून इतर गावे ही चांगल्या रस्त्याने जोडलेली आहेत. त्याचबरोबर पैठणला लागूनच नाथसागर जलाशय व जायकवाडी पक्षी अभयारण्य आहे, जे पर्यटनासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा तालुका छोटे पंढरपूर म्हणून प्रसिद्ध आहे. तालुक्यामधील कुठलेही गाव मिळाले तरी बाजूच्या एखाद्या मोठ्या गावावरून किंवा तालुका मुख्यालय किंवा लागून असलेल्या जिल्हा मुख्यालयावरून सुद्धा तुम्ही ये जा करू शकता. गंगापूर हा तालुकासुद्धा जिल्हा मुख्यालयाशी आपली सीमा शेअर करतो. क्षेत्रफळ विस्ताराच्या दृष्टीने हा तालुकासुद्धा मोठा आहे, जो आपली सीमा अहमदनगर जिल्ह्यासोबत शेअर करतो. जिल्हा मुख्यालयापासून गंगापूर जवळपास 41 किलोमीटरच्या आसपास आहे. गंगापूरमध्ये आरोग्य व शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध असून येथे नगर परिषद आहे, त्यामुळे राहण्याची सुद्धा चांगली सोय आहे. गंगापूर तालुका मुख्यालयापासून जरी काही गावे लांब असली तरी पैठण, वैजापूर, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर तालुक्यांच्या सीमा लागून असल्यामुळे अगदी गंगापूरमधून ये जा करणे शक्य नसले तर बाजूच्या तालुक्यावरून किंवा जवळपासच्या एखाद्या मोठ्या गावावरून ये जा होऊ शकते. वैजापूर तालुक्यातील काही गावे ही छत्रपती संभाजीनगर मुख्यालयाला लागून आहेत. त्यामुळे आसेगाव, घाणेगाव या भागातील जर शाळा तुम्हाला मिळाल्या तर तुम्ही छत्रपती संभाजीनगर या जिल्हा मुख्यालयावरून ये जा करू शकता किंवा वैजापूरमध्ये काही मोठी गावे आहेत जसे महालगाव, लासूर, तर या गावांमध्ये राहूनसुद्धा तुम्ही तुमच्या शाळेमध्ये ये जा करू शकता. त्यामुळे वैजापूरमधील कुठलीही शाळा मिळाली तरी तुम्हाला तालुका मुख्यालय, जिल्हा मुख्यालय किंवा एखादं मोठं गाव इथून येण्याजाण्याची चांगली सोय उपलब्ध आहे. वैजापूर हा जिल्हा मुख्यालयापासून लांब असणारा मोठा तालुका आहे. वैजापूरला नगर परिषद आहे, त्यामुळे इथेसुद्धा राहण्याची बऱ्यापैकी सोय आहे. वैजापूर हे शहर राहण्याच्या व शिक्षण आरोग्याच्या दृष्टीने सोयीचे आहे. वैजापूर तालुका आपली सीमा नाशिक, नगर जिल्ह्यांसोबत शेअर करतो. वैजापूर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जरी मोठा असला तरी आजूबाजूच्या तालुक्यात असणारी मोठी गावे किंवा वैजापूर तालुक्यातील मोठी गावे जेथे आरोग्य व शिक्षणाच्या चांगल्या सुविधा उपलब्ध आहे तिथूनसुद्धा तुम्ही ये जा करू शकता. वैजापूर हा शहरीकरण झालेला तालुका असून वैजापूरच्या पश्चिमेला खंडाळा, उत्तरेला शिरूर, पूर्वेला लासूर स्टेशन आणि दक्षिणेला असणारे महालगाव यासारखी मोठी गावे लागून आहे. त्यामुळे जरी तालुका मुख्यालयापासून लांब शाळा निवडायचं काम पडलं तरी तुम्ही या सर्व सोयी सुविधांनी युक्त मोठ्या गावांवरून किंवा बाजूच्या तालुका मुख्यालयावरून ये जा करू शकता.
खुलताबाद हा इतर तालुक्यांच्या मानाने क्षेत्रफळांच्या दृष्टीने लहान तालुका आहे. तसेच या तालुक्याला छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, फुलंब्री, कन्नड, वैजापूर या तालुक्यांच्या सीमा लागून आहेत. खुलताबादमधील उत्तर दिशेला असणारे शेवटचे गाव दरेगाव हे 37 किलोमीटर लांब आहे. त्यामुळे संपूर्ण खुलताबाद तालुक्याची जी काही बाँड्री आहे ती 40 किलोमीटरच्या आसपास आहे. त्यामुळे खुलताबादमध्ये कुठलीही शाळा मिळाली तर तुम्ही जिल्हा मुख्यालय किंवा आजूबाजूचे जे तालुका मुख्यालय आहेत किंवा या खुलताबादमधील जी काही मोठी गावे आहेत जसे बाजार सावंगी, सुलतानपूर या गावांवरून तुम्ही अपडाऊन करू शकता. त्याचबरोबर खुलताबादमध्ये म्हैसमाळ सारखं हिल स्टेशन आहे, त्यानंतर वेळूसारखी जगप्रसिद्ध लेणी आहेत. त्यामुळे येथे राहण्याची व जाण्यायेण्याची त्याचबरोबर शिक्षणाची सुद्धा चांगली सोय आहे. तसेच जिल्हा मुख्यालय जवळ असल्यामुळे तुम्ही तेथूनसुद्धा ये जा करू शकता. फुलंब्री हा तालुकासुद्धा तुलनेने छोटा व जिल्हा मुख्यालयाला लागून आहे. या तालुक्याला कन्नड, सिल्लोड, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर आणि पूर्वेला जालना जिल्हा सीमा लागून आहे. फुलंब्री तालुका मुख्यालय हे तालुक्याच्या मध्यभागी येत असल्याकारणाने कोणत्याही गावात ये जा करता येते किंवा आजूबाजूच्या तालुक्यांना लागून असलेल्या सीमाभागातील गाव जर मिळाले तर बाजूच्या तालुका मुख्यालयावरून सुद्धा ये जा होऊ शकते. फुलंब्री हे नगरपंचायत आहे, लहान तालुका आहे. मात्र असे जरी असले तरी इथे शिक्षणाच्या व आरोग्याच्या त्याचबरोबर राहण्याची चांगली सोय उपलब्ध आहे. त्याचबरोबर जिल्हा मुख्यालय जवळ आहे, त्यामुळे तुम्ही तेथूनसुद्धा ये जा करू शकता. कन्नड हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने इतर तालुक्यांपेक्षा मोठा तालुका असून जिल्हा मुख्यालयापासून जरा लांब आहे. सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, खुलताबाद, वैजापूर या तालुक्यांच्या सीमा लागून असलेला हा तालुका आपली पश्चिम सीमा जळगाव, नाशिक जिल्ह्यासोबत शेअर करतो. नगरपरिषद आहे, त्यामुळे येथे राहण्याची, शिक्षणाची, आरोग्याची बऱ्यापैकी सोय आहे. मोठा तालुका जरी असला तरी इतर तालुक्यांच्या सीमालगत असलेली गावे घेऊन किंवा कोणतेही एखादे जर तुम्हाला इथले गाव मिळाले तरी बाजूच्या एखाद्या मोठ्या गावावरून तुम्ही ये जा करू शकता. कन्नड तालुक्यात असणारी पिशोर, चिंचोली, हातनूर, नाचनवेल, देवगाव रंगारी, चापानेर यासारखी काही मोठी गावे आहेत जिथे तुम्ही राहून ये जा करू शकता. सिल्लोड हा तालुका फुलंब्री, कन्नड, सोयगाव या तालुक्यांना लागून आहे. तर याची पूर्वसीमा जालना जिल्ह्यातील भोकरदन व जळगाव जिल्ह्यातील जामनेर या तालुक्यांना लागून आहे. सिल्लोडमध्ये राहण्याची, आरोग्य शिक्षणाची सुविधा असून बाजारपेठसुद्धा मोठी आहे. त्याचबरोबर गोळेगाव, घाटनांद्रा, भराडी, उंडणगाव, अंबई यासारखी काही मोठी गावे आहे जेथून तुम्ही ये जा करू शकता. सोयगाव हा छत्रपती संभाजीनगरमधील अतिउत्तरेकडील पूर्व पश्चिम असा चिंचोळ्या आकारात वसलेला तालुका आहे. या तालुक्याचा उत्तर भाग जळगावमधील पाचोरा व जामनेर तसेच पूर्व भागातील सावळदबारा हा भाग बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा व बुलढाणा या तालुक्यांना लागून आहे. तसेच जालना जिल्ह्यातील भोकरदन या तालुक्यालासुद्धा या तालुक्याचा काही भाग लागून आहे. दक्षिण भाग हा कन्नड, सिल्लोड या तालुक्यांना लागून आहे.
सोयगाव तालुक्यातील कुठलेही गाव जर मिळाले तर बाजूचं एखादं मोठं गाव जसं की जेरंडी, बनोटी यासारखी जी मोठी गाव आहे तिथून तुम्ही ये जा करू शकता किंवा बाजूचं जे तालुका मुख्यालय आहे त्या तालुका मुख्यालयावरून तुम्ही इथे ये जा करू शकता. सोयगावमधील काही भाग हा दुर्गम आहे, जसे काळदरी. मात्र असे असले तरी येथे जाण्यायेण्यासाठी रस्त्याची सुविधा आहे, त्यामुळे आपण आपल्या बाईकने या तालुक्यातील कोणत्याही गावामध्ये जाणे येणे करू शकतो. जालना किंवा विदर्भ भागातील बुलढाणा या जिल्ह्यामधील जे अभियोग्यताधारक आहेत ते छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, खुलताबाद, सिल्लोड, पैठण हे तालुके घेऊ शकतात. तर बीड किंवा मराठवाडा या विभागातील जे उमेदवार आहेत ते छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, पैठण, खुलताबाद हे तालुके निवडू शकतात. अहमदनगर, पश्चिम महाराष्ट्र या भागातील जे अभियोग्यताधारक आहेत ते वैजापूर, गंगापूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, खुलताबाद यांचा पर्याय निवडू शकतात. त्याचबरोबर जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार या भागातील जे अभियोग्यताधारक आहेत ते वैजापूर, कन्नड, सोयगाव, खुलताबाद, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर या तालुक्यांचा पर्याय निवडू शकता. छत्रपती संभाजीनगरमधील कुठलाही तालुका मिळाला तरी तुम्हाला राहण्याची व इतर सोयीसुविधा असणाऱ्या गावांचे पर्याय उपलब्ध आहेत. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये रोडची कनेक्टिव्हिटीसुद्धा चांगली आहे. रेल्वे रूट आहे, हवाई मार्ग आहे, त्याचबरोबर ट्रेनचाही मार्ग आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात पोहोचता येतं. समृद्धी महामार्ग हा जलद वाहतूक मार्ग इथून जातो, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा सर्वांनाच सोयीचा असा आहे. ट्रेन रूटने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून व्हाया मनमाड, छत्रपती संभाजीनगर आणि पुढे नांदेडपर्यंत जाता येतं. यासाठी वंदे भारत 20706 CSMT ते जालना, जनशताब्दी 12071 CSMT ते हिंगोली, देवगिरी एक्सप्रेस 17057 CSMT ते पुढे सिकंदराबादपर्यंत आहे. राज्यराणी 17612, नंदीग्राम 11401, तपोवन 17617 यासारख्या गाड्या उपलब्ध आहेत. त्याचबरोबर समृद्धी महामार्ग व इतर राज्यमार्गसुद्धा इथे उपलब्ध आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात इथून पोहोचता येतं. माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.